नमस्कार. आता आपण अ, अर्जुन राठोड सरांच्या प्लॉटवरती आहे. त्यांच्यासोबतच विनायक विनायक मेटे सर पण आहेत. आता आपण आष्टी एरियामध्ये आहे, आष्टी परतूर तालुक्यामध्ये. आपण आता सध्या हे जे बाग आहे तर हा आता तुम्ही याचा बुंधा आणि हाईट बघू शकता. विचार जर केला तर हाईट आणि बुंधा हे दोन्ही जर बघितलं तर फार छोटे आहे, पण त्याच्यानंतर प्रॉपर फर्टिगेशन केल्यानंतर प्रत्येक घड जर बघितलं तर एकदम स्तुती करण्यासारखी आहे. आता याच्यावर आयडॉलचे तीन स्प्रे झालेले आहेत. तीन स्प्रे झाल्यामुळं याला शाईन आणि लांबी आणि तुम्ही त्याचं वजन तर चांगलं येणारच आहे, पण शाईन आणि ते बघू शकता. आता अ, जवळपास यांनी मला असं वाटतं सात ते आठ फण्या ठेवलेल्या आहेत. तर प्रत्येक याच्यामध्ये जर बघितलं तर केळीची लांबी पण छान आहे, जाडी पण आहे आणि शाईन पण आहे. तुम्ही घडं बघू शकतात. प्रत्येक प्लॅन्टलाच ह्या पद्धतीचे घडं आहेत, तुम्ही बघू शकता. असं नाही आहे की चला जे मोठे झाड आहेत त्यालाच असेल. त्याच्यानंतर प्रत्येक घडावर जर बघितलं तर आपण शाईन कंटिन्यू दिसते आणि केळीची लांबी पण छान आहे. खाली जर बुंदा बघितला तर एकदम छोटा आहे, हाईट पण खूप कमी आहे, पण फर्टिगेशन केल्यानंतर अशी ही केळी येऊ शकते. हेच एक आपल्यासमोर एक ताजं उदाहरण आहे. त्यामुळे प्रॉपर फर्टिगेशन महत्त्वाचं आहे.